शेताच्या बांधावर जाऊन मका पिकावरील लष्करी अळीवरील प्रादुर्भाव नियतंणासाठी मार्गदर्शन. शहाणा येथे कृषी विभागामार्फत शेतकऱ्याचे बांधावर जाऊन मका पिकावरील लष्करी अळीवरी येणारा प्रादुर्भावावर नियंत्रण आणण्यासाठी शेतशिवार फेरी करून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कृषी सहाय्यक सुनील सुळे यांनी मका हे तृणधान्य पीक असून त्यांचे अनेक उपयोग आहेत. धान्य, चारा, तसेच मकापासून अनेक खाद्यपदार्थ बनवले जातात. मका पिकाला आवश्यक असणारी अन्नद्रव्य योग्यवेळी द्यावे. त्यामुळे पिकाची जोमदार वाढ होऊन पीक किडीच्या प्रादुर्भावाला कमी बळी पडेल. रासायनिक खतांचे शिफारसीनुसार वापर करावा. ननयुक्त खताचा अतिरिक्त वापर केल्यास किडीचा प्रादुर्भाव वाढतो. पिकाचे आणि किडीचे प्रत्यक्ष शेतांना नियमित भेटी देऊन निरीक्षण करणे. मका पिकावरील लष्करी अळीचे जीवनचक्र अंडीपुंज समूहातील लहान अळ्या आणि मोठ्या अळ्या हाताने वेचून रायाकेल मिश्रित पाण्यात टाकून नष्ट करणे. लष्करी अळीचे नर पतंग सामूहिकरित्या मोठ्या प्रमाणात आकर्षित करून मारावेत यासाठी कामगंध सापळे लावावेत. रासायनिक कीटकनाशकाचा वापर इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के, थायामिथॅक्झाम बारा पूर्णांक सहा दशांश टक्के अधिक लॅमडा सायहॅलोथ्रिन नऊ. पाच, क्लोरॅन्ट्रानिलीप्रोल अठरा पूर्णांक पाच दशांश औषधाची फवारणी करणे. सोयाबीन पिकावरील मॉझॅक रोग, उडीद, मूग पीक व्यवस्थापन, कापूस पिकावरील बोंडअळी, कीड, रोग बाबत मार्गदर्शन केले. फळबाग लागवड योजना, पीएम किसान सम्मान निधी ईकेवायसी, आधार सेडिंग वनपट्टेधारक शेतकरी ईकेवायसी बाबत माहिती दिली. माहीडीबीटी, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना माहिती दिली. यावेळी सरपंच शहाणा रवींद्र पाडवी, उपसरपंच नरेंद्र भंडारी, माजी सरपंच जंतर नावडे ग्रा. प. सदस्य राकेश ठाकरे, सामाजिक कार्यकर्ता आप्पा सुळे, हेमल पावरा, गुकेश सुळे, राकेश तडवी, बन्सी भंडारी, विक्की भंडारी, मका तडवी आदी शेतकरी उपस्थित होते.